मंडळ जसे नूतन अगरवाडीकर सुधा नागवेकर काजोल नागवेकर मागीर रेशा नागवेकर लतीशा रेवणकर आणि सारा कोरगावकर यांचे सुद्धा स्वागत करता तसेच माया, माया साळगावकर आणि बाकीचे जे महिला मंडळ असा त्यांचे सगळ्यांचे हा यवकार करता तसेच सगळी हांगा महिला जमलेली असा त्यांचं हा योकार करता तो शे तो शे तो आणि हो प्रोग्राम घडोवन हाडपास या महिला आमकां खूप मदत आसा आम्ही घरा घरां वचून हांगा इनव्हिटेशन दिले आमची अमा सुषमा त्यांच्यांनी आमच्या बरोबर येऊन हांगा सगळ्यांना इन्व्हिटेशन दिले आणि जेव्हा लोकांक सांगले की सारिका मॅडम येतली म्हणून त्यांना सगळ्यांना खूप उत्साह झाला आणि प्रोग्राम आम्ही जो महिलांचा स्नेह मेळावा आम्ही केल्लो आसा आणि ह्या प्रोग्रामाचो हेतू म्हणजे सगळ्या महिलांक आम्ही एकटाय करू सोदता आणि हेज्या फुडें आम्ही आणि वेगळ्यो वेगळ्यो एक्टिविटी करू सोदता त्या खाती ही जस्ट एक सुरवात असा आणि एक्टिविटीज पहिली आम्ही खूप आमी भुरग्यांक बूक आम्ही भरग्यांना बुक दिल्लीं आसा आनी तशेंच युनिफॉर्म मागीर बॅग्स हे बी डिस्ट्रिब्यूशन केलेले असा जवळ जवळ आठ हजार भरग्यां हेच्या पहिली हजार लाभ मिळिल् असा तसेच आम्ही मेडिकल कॅम्पू ऑर्गनयज केला असा जाग्रेश्वर दौळात हालीच केुम्ही जाणत असतली आम्ही आणि प्रोग्राम के आ, घरकान आमची मान व प्रोग्राम केला सारिका मॅडम आमची चीफ गेस्ट आशिली आणि त्या प्रोग्रामाचो हेतू अस की आम्ही सगळी जी असता ती डे टू डे लाईफात खूप बिझी असता सगळे मॅनेज करता बट तेची दखल कोण घेना त्या खातीर त्या बायलांचो सत्कार करपाक प्रोग्राम केल्लो करोग्राम हेज्या फुडें आम्ही अशी एक्टिविटीज करत रावतली महिलां खातीर तारजी भाटाचे तशेंच मधल्या भाटाचे आणि बाकीच्या शिवोलेच्या महिलांक सुद्धा हेजो लाभ मेळटलो सो so, हेज्या पुढे आम्ही कार्यक्रम करतली जशी की मेहंदी क्लासीस मागीर बेकरी क्लासीस आरी वर्क अशे गजाली आसा जे आम्ही हांगा एक्टिविटीज करूंक सोदता त्यांना सगळ्या महिलांचा हांगा सहभाग आसतलो अशीच अपेक्षा धरता हे सांगून हांव माझी दोन उतरां हंगा सोंपयता देव बरें करू शकता नंदिनी कोरगावकर हां माझा नमस्कार आणि खरेंच जेव्हा हंगाले सगळ्या मध्ये तो उत्साह आशिल्लो तो आशिल् ऍक्च्युली बरे दिसले आणि आजचे ऑर्गनायझर जे असा त्यांना फाटले किलेशेच दीस जरी वळखतात त्याच्याबरोबर कितलेशेच कार्यक्रमात वांेकार झाला आणि बरे दिसता जेना असे फुडे येतात आणि आउट ऑफ द बॉक्स करून पळतात आणि आजचो आजचा फाटले फाटी तो कार्यक्रम घरकान मान केला इतली सुंदर अशी कार्यावळ आशिल्ली बयलांची हाऊसवाईफ असतात जेक विचारता तुम्ही किंवा करता ती म्हणतात की आम्ही कायच करिना घरात असता पण सगळं भार जो तकलेचेर तकलेचे त्यांच्याच हातीन असता आणि जे तो बुड येतात त्यांचा सत्कार जाता त्या मध्ये आशिली एक उमेद आणि त्यांचा तो उत्साह पोहोकून इतले बरे दिसताले प्रत्येक बायल उमेदीन घरात वताली आपली तो मोमेंटो घेऊन त्यांना खरेच असे दिसले की त्या कार्यक्रमात येऊन खरंच सार्थक झाले आम्ही खूपदा पळतात खूपशे कार्यावळी बायलां खातीर असतात बायलांचे म्हणतात ते मनोरंजन करपा खातीर असतात त्यांना मोटिवेट करपा पण जेव्हा असं कार्यक्रम जाता जो वेगळोच असता हटके म्हणू शकता असता त्यांना बायलांचे प्रोत्साहन वाढतात पण जे व्यक्ती हर येतात हाऊच नाही जीव गेस्ट म्हणा आम्ही जे गेस्टांना आपण उलव